स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
नेरळ विकास प्राधिकरण अंतर्गत येत असलेल्या ममदापूर ग्रामपंचायत हद्दीत चक्क इमारतीतील सांडपाणी रस्त्यावर वाहत असून परिसरात हे पाणी साचून तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. दरम्यान साठलेल्या पाण्यातून दुर्गंधी, डासांचं प्रमाण वाढलंय, तर काही नागरिकांना येथे डेंग्यूसारख्या भयंकर आजारानं देखील ग्रासलंय. यावर ग्रामपंचायत प्रशासन लक्ष देत नसून प्राधिकरणाचं देखील सपशेल दुर्लक्ष होताना दिसतंय. दरम्यान येथील स्थानिक नागरिक तर इमारतीतील रहिवासी या दुर्गंधीने त्रस्त झाले असून याकडे आरोग्य विभागानं तरी आमच्याकडे लक्ष द्यावं म्हणून मागणी होतीये. गेल्या अनेक वर्षांपासून हे सांडपाणी रस्त्यावर येत असल्यानं या संदर्भात वारंवार ग्रामपंचायतीकडे येथील रहिवाशांनी तक्रार करूनही त्याकडे गांभीर्यानं पाहिलं जात नसल्यानं चीड व्यक्त केली जाते. नेरळ विकास प्राधिकरण अंतर्गत येत असलेल्या परिसरात सांडपाण्याचं नियोजनच नसल्याचं या परिस्थितीवरून समोर आलंय. केवळ पैसे कमवून बिल्डर धार्जिन्या उद्योगपतींना येथे इमारत बांधण्यास परवानगी देण्यात आल्याचं चित्र आहे. सध्या इमारतीतील निघणारे सांडपाणी येथील शेतकऱ्यांची शेतीचे देखील नुकसान करत आहे. सांडपाण्याच्या विल्हेवाटाची व्यवस्था न करता बिल्डरनं देखील हे पाणी रस्त्यावर उघड्यावर सोडलंय. इमारतीतील सांडपाण्यासाठी टाकी नसल्यानं शौचालय, स्वच्छतागृहातील सांडपाणी आजूबाजूला पसरलंय. परिणामी या सांडपाण्याच्या उग्रवासामुळे नागरिकांना नाक मुठीत धरून ये जा करावी लागते. याशिवाय हे पाणी तुंबून राहत असल्यानं डासांचं प्रमाण वाढलं असून या डासांमुळे अनेकांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम झाल्याचं बोललं जात आहे. परिणामी येथे नव्यानं गृहप्रकल्प उभे राहिले असताना येथे कोण राहण्यास येत नाहीये. त्यामुळे काही बिल्डरांना याचा मनस्ताप भोगावा लागतोय. या संदर्भात ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत कित्येक वेळा हा विषय चर्चेला येऊन सांडपाण्याची योग्य व्यवस्था करण्याबाबत नोटीस पाठवण्यात आल्याचं समजतंय. मात्र इमारतीच्या मालकाकडून कोणतीही उपाययोजना न करता नोटिसीला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊनही ग्रामपंचायत कोणतीही कार्यवाही करत नसल्यानं आश्चर्य वाटत असल्याची प्रतिक्रिया येथील रहिवासी देत आहेत. आरोग्य विभागानं तरी आमच्या प्रकृतीची काळजी घेऊन कारवाईसाठी उपाययोजना करावी म्हणून आता मागणी होतीये. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.